पुण्यातील अपघात प्रकरणावरून आता राजकारण देखील तापलंय. खासदार संजय राऊतांनी अपघातावरून या मुद्द्यावरून राज्य सरकार आणि पुणे पोलिसांवर ताशेरे ओढले. rahul gandhi ंनी न्यायव्यवस्थेवर प्रश्न उपस्थित केले.
भ्रष्ट पोलीस आयुक्त, भ्रष्ट पोलीस यंत्रणा.
याच्यावर राजकारण करणं किंवा याच्यामध्ये पोलिसांना दोषी धरणं हे चुकीचं आहे.
ज्या वेगानं दोघांचा बळी घेतला त्यापेक्षा अधिक वेगानं राजकारण पेटलं. पुणे बिल्डर पुत्र पोर्शे दुहेरी बळी प्रकरणाचे राजकीय पडसाद उमटू लागले. खासदार संजय राऊतांनी अपघातावरून राज्य सरकार आणि पुणे पोलिसांवर ताशेरे ओढलेत. पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या कारभारावर बोट ठेवत त्यांना बडतर्फ करण्याची त्यांनी मागणी केली आहे.
पोलीस आयुक्त पुण्याचे, त्यांना बडतर्फ केलं पाहिजे ताबडतोब. पुण्याच्या पोलीस आयुक्तांनी कोणाला मदत केली? दोन निष्पाप जीवांचे बळी गेले आणि एक माजोरड्या दारुडा असा तरुण मुलगा, जो बिल्डराचा मुलगा आहे, तो दारू पिताना दिसतोय बारमध्ये, व्हिडिओ आलाय आज, आणि तुम्ही त्याचा रिपोर्ट काय देताय? भ्रष्ट पोलीस आयुक्त, भ्रष्ट पोलीस यंत्रणा.
Bus driver, truck driver, Ola, Uber, auto drivers अगर गलती से किसी को मार देते हैं तो 10 साल की जेल में सजा हो जाती है और चाबी उठा के वो फेंक देते हैं। मगर अगर अमीर घर का 16 साल का, 17 साल का बेटा पोर्श गाड़ी को शराब पी के चलाता है और 2 लोगों की हत्या करता है तो उसे कहा जाता है कि ऐसे लिख दो। ऐसे ट्रक ड्राइवर से, बस ड्राइवर से क्यों नहीं लिखाते? उबर ड्राइवर, ऑटो ड्राइवर से क्यों नहीं लिखाते?
पुणे बिल्डर पुत्र पोर्शे दुहेरी बळी प्रकरणानंतर देशभरात संतापाची लाट पसरली आहे. गृह विभागाच्या कारभारावर प्रश्न उपस्थित केले जात आहेत. त्यामुळे गृहमंत्री devendra fadanvis आंनी तातडीनं पुणे पोलीस आयुक्तालय गाठलं. घडलेल्या घटनेची सविस्तर माहिती घेत कठोर कारवाई करण्याचे आदेश पोलीस आयुक्तांना दिले आहेत.
सीपी साहब को ये कहा है, एक एसीपी को हमने पूरा जितना समय वो पुलिस स्टेशन में वो लोग थे उस पूरे समय का सीसीटीवी फुटेज देखने को कहा है. इसमें अगर कोई दबाव डाल रहा है, उनको कोई अलग से मदद की गई है, ऐसी कोई भी चीज होगी तो उसके ऊपर कार्रवाई की जाएगी.
पुण्यातल्या कल्याणी नगरमध्ये बिल्डर पुत्रानं अलिशान पोर्शे कारनं धडक देऊन दोघांना चिरडलं. या अपघातात अश्विनी कोस्टा आणि अनीस अवधिया या तरुणाचा आणि तरुणीचा जागीच मृत्यू झाला.
या प्रकरणात आरोपी 17 वर्षाचा असून त्यानं अपघातापूर्वी मद्यपान केलं होतं. या गंभीर घटनेनंतरही आरोपी तरुणाला 15 तासांच्या आत जामीन मंजूर करण्यात आला. बिल्डर पुत्राला वाचवण्यासाठी आमदारानं हस्तक्षेप केल्याचा आरोप करत आमदार सुनील टिंगरेंकडे बोट दाखवलं गेलं. अपघात प्रकरणात आमदार सुनील टिंगरेंनी हस्तक्षेप केल्याचा आरोप आहे. सुनील टिंगरेंनी पोलिसांवर दबाव आणल्याचा आरोप केला जातोय. राजकीय हस्तक्षेपामुळे आरोपीला पोलीस ठाण्यात VIP treatment दिली गेल्याची माहिती आहे. दोघांचा मृत्यू झाला असतानाही पोलिसांनी जामीनपात्र कलमं लावली असा आरोप होतोय. आरोपी दारू पितानाचं CCTV footage उपलब्ध असताना त्याचा रिपोर्ट निगेटिव्ह आल्याचाही आरोप आहे. दारूचा रिपोर्ट आलेला नसल्याची माहिती पुणे पोलीस आयुक्तांनी दिली आहे.
जे पुरावा या प्रकरणात प्राप्त आहे, CCTV footages असतील किंवा ऑनलाईन बिल्सचे पेमेंटचे असतील, त्यामध्ये आरोपी मद्य सेवन केला होता ही स्पष्टपणे दिसते.
पोलिसांवर राजकीय दबाव आहे म्हणून ही कारवाई टाळली.
कोणत्याही प्रकारची राजकीय दबावचे प्रश्न उद्भवत नाही. यामध्ये पोलिसांनी प्रथम दिवशीपासून अत्यंत कडक भूमिका घेतलेली आहे. कायदेशीर मार्गावर पोलीस चालत आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारची राजकीय हस्तक्षेप कधीही नव्हता.
दरम्यान या अपघात प्रकरणी पोलिसांवर कोणताही दबाव टाकला नसल्याचं स्पष्टीकरण आमदार सुनील टिंगरेंनी दिलंय. आपल्याविषयी चुकीची आणि बदनामीकारक माहिती प्रसारित करण्यात येत असल्याचा त्यांचा आरोप आहे. ते म्हणतायत, माझ्या मतदारसंघात मोठा अपघात झाल्याची माहिती रविवारी पहाटे 3च्या सुमारास माझ्या कार्यकर्त्यांनी फोन करून दिली. माझे परिचित विशाल अग्रवाल यांनीही फोन केला आणि त्यांच्या मुलाचा ॲक्सिडेंट झाल्याचं सांगितलं. त्यानुसार जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून मी पहाटे प्रथम घटनास्थळावर आणि नंतर येरवडा पोलीस ठाण्यात गेलो. दोषींवर कठोर कायदेशीर कारवाई करावी अशा सूचना पोलिसांना देऊन मी तिथून निघून आलो. मी पोलिसांवर कोणताही दबाव आणला नाही हे पोलीस अधिकारीही कबूल करतील यात शंका नाही. या अपघात प्रकरणी मी पोलिसांवर दबाव आणल्याचा खोडसाळपणा काही घटकांकडून सोशल मीडियात केला जातोय. त्यामुळे माझी सार्वजनिक आणि राजकीय जीवनात बदनामी होण्याची शक्यता असल्यानं वस्तुस्थिती या ठिकाणी नमूद केली आहे.
दोन तरुण 25 वर्षाचे कपल दाम्पत्य एका मस्तवाल मुलाच्या निष्काळजीपणामुळे, श्रीमंतीच्या माजुरड्यापणामुळे ते कपल मरण पावलं रस्त्यावर तडफडून. आणि पोलीस आयुक्त कोणाला वाचवतायत? ते अजित पवार गटाचे आमदार आहेत, ते तसेच वागणार. माणुसकी शून्य लोक आहेत ते. तुम्ही त्याला पोलीस स्टेशनला पिझ्झा खायला घालताय, बर्गर खायला घालताय, बाजूला दोन मुर्दे पडलेले आहेत, खोटा रिपोर्ट देताय मेडिकल.
गेले 2-3 दिवसापासून काही लोक जाणीवपूर्वक या ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून माझ्या प्रतिमेला डाग लागावा अशा पद्धतीचे वक्तव्य करत आहेत किंवा काही पोस्ट शेअर करत आहेत. राजकीय क्षेत्रामध्ये मी प्रवेश करायच्या अगोदर ज्यावेळेस मी नोकरी करत होतो त्या काळामध्ये मी त्यांच्याकडे काम करत होतो. इंजिनियर म्हणून ज्यावेळेस मी पासआउट झालो तर नंतर मी त्यांच्याकडे काम केलं होतं. एवढी माझी ओळख आहे आणि ते माझ्या मतदारसंघातले एक मतदार सुद्धा आहेत.
पण त्यांचे आणि तुमचे व्यावसायिक संबंध आहेत असा देखील एक आरोप केला जातो, याच्यामध्ये काय?
एक लोकप्रतिनिधी म्हणून मी प्रत्येक व्यक्तीला या ठिकाणी ज्यावेळेस त्यांचा कॉल येतो तर आम्ही त्यांना मदत करायला तिथे जात असतो.
बिल्डर पुत्रानं वेगात कार चालवत 2 इंजिनियर्सचा जीव घेतला. या गाडीचा वेग बघून अंगावर काटा येतो, पायाखालची जमीन सरकल्याशिवाय राहत नाही. या प्रकरणी पोलिसांनी अल्पवयीन आरोपीवर गुन्हा दाखल करत त्याला अटक केली. मात्र 15 तासांच्या आत अत्यंत आश्चर्यकारक अटींवर त्याला जामीन मंजूर करण्यात आला. त्यामुळे सरकारनं कडक भूमिका घेत बाल हक्क न्याय मंडळाकडे बोट दाखवलंय. आता या प्रकरणी बाल हक्क न्याय मंडळ नव्यानं काय निर्णय देणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. बालाजी पोद्दारसह bureau report, Pudhari news, Pune.